नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता आला. होय, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आला आहे. शेतकरी पाचव्या हप्त्यासाठी आतुरतेने वाट पाहत होते. आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी बावीसशे चोपन्न कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रति वर्ष प्रति शेतकरी सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक स्तर व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रित कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता तसेच चौथा हप्ता या ठिकाणी अन्वये वितरित करण्यात आला आहे. आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम बावीसशे चोपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती प्राप्त झालेली आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा पाचवा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस व यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी बावीसशे चोपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी जास्तीत जास्त चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा.